नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता मीरा गाणं गुणगुणत असल्यामुळे सत्याला खूपच राग आलेला असतो. आता तो तिथे कॉटवरती झोपून घेतो, पण मात्र मीरा काही गुणगुणणं बंद करत नाही. ती जोरजोरात गाणं म्हणत असते. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, ए धुमके तू, तुला सांगितलं ना मला तुझा आवाज बी ऐकायचा नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करायला तुम्ही, तुम्ही गाडीत गाणं ऐकत नाही का? गाणं ऐकल्याने किती बरं वाटतं, किती भारी वाटतं ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघ धुमकेतू, मी गाणं ऐकतो, मला आवडतं, पण मला तुझा आवाज आवडत नाही, त्यामुळे प्लीज तुझं हे गुणगुणणं बंद कर. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आता तुम्हाला आवडत नाही त्याला मी काय करणार आहे, मला आवडतं बाबा असं गुणगुण गाणं गायला. आता मात्र लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे. त्याच वेळेस सत्या लगेच आता आपल्या ड्रावरमधनं कापूस काढतो आणि आता मीराच्या देखात लगेच समोरच तिच्या कानात असं कापूस कोंबू लागतो. आता मात्र मीरा सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्याला वाटतं की आता आपण कापसाचे बोळे कानात घातल्यामुळे आपल्याला काही ऐकूच येणार नाही. आता मीरा जोरजोरात गुणगुणायला लागते, तरीही सत्याला आवाज येऊ लागतो. त्याला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच तो टॉवेल घेतो आणि आपल्याला कानाला ऐकू येणार नाही अशा पद्धतीने जाड घडी मारून तो कानाला गुंडाळू लागतो. आता मात्र टॉवेल गुंडाळताच सत्या लगेच तिथेच कॉटवरती झोपून घेतो. मीरा मात्र गाणं गुणगुणणं बंद करते आणि मनाशीच म्हणू लागते, किती राग धरून बसलायत, असं कोणी वागतं का? पण मी पण तुमचा पिच्छा सोडणार नाहीये. जर संसारात सरळ बोट करून काही होत नसेल तर थोडंसं बोट वाकडं केलं तर काय बिघडणार आहे, आणि मी तेच करणार आहे. आता मात्र लगेच इथे सत्या घोरायला लागलेला असतो, त्याला झोप लागलेली असते. तेव्हा मात्र मीरा जागीच असते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ दरवाजा वाजवतात. आता मात्र मीरा पटकन दरवाजा उघडते. तेव्हा ती सुधाकर भाऊंना म्हणू लागते, बाबा एवढ्या रात्री काय काम आहे तुमचं आणि कशासाठी आलात तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं सत्यजित झोपला का? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो बाबा आत्ताच झोपले ते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित झोपलाय पण तुझी झोप उडवली ना त्याने, हो की नाही मीरा? तेव्हा मीरा म्हणू लागते, काळजी करू नका बाबा. तेव्हा सत्यजित ती राग धरून बसतो हे सुधाकर भाऊ तिला सांगू लागतात आणि मीराला म्हणू लागतात, हे बघ त्याने जरी राग धरून ठेवला असला ना तरी मी त्याच्याशी बोलतो आणि उद्या सकाळी त्याला समजावतो, म्हणजे तो तुझ्याशी नक्की बोलेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा तुम्हाला त्यांना समजवण्याची काहीही गरज नाही आहे, जाऊ दे चिडू द्या त्यांना माझ्यावरती, मी चूक केली ना मग थोडेफार चिडतील, आणि एकदा का समोरच्या व्यक्तीवर चिडचिड करून मन मोकळं केलं ना की मनात काय बी साठून राहत नाही, म्हणजे बघा ते स्वतःहून माझ्याशी बोलायला सुरू करतील. आता मात्र सुधाकर भाऊ मीराकडे बघतात आणि म्हणू लागतात, खरंच मीरा तुला सांगू का, संसार हा दोघांचा असतो आणि तो जर चालवायचा असेल तर एकाने जर अशी अडी धरून बसलं किंवा राग धरून बसलं तर दुसऱ्याला सैल सोडावं लागतं, तरच तो संसार खुलतो आणि सुखाने चालू असतो. त्यामुळे मीरा तुला सांगतो, तुझी सासू निरूपा ती नेहमी भांडणं काढायची, आमच्या आयुष्यात नेहमी भांडण असायची, पण मी कधीही तिला ताणून धरलं नाही, मी नेहमी सैल सोडत गेलो, त्यामुळे तर आजपर्यंत आमचा संसार टिकलाय. त्यामुळे हे उदाहरण तुझ्यासमोर खूप मोठं आहे आणि तुलाही तसंच करायचं आहे आणि माझी खात्री तू तेच करत आहे आणि तेच करणार आहे. सत्यजितला तू नेहमी समजून घेशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा तुम्ही टेन्शन घेऊ नका, यांचा राग आपोआप निघून जाईल आणि हे माझ्याशी नक्की बोलतील. आता मात्र सुधाकर भाऊही तिथनं निघून जातात. तेव्हा लगेच मीरा आपलं अंथरूण टाकते आणि झोपलेली असते. पण मात्र इथे अर्ध्या रात्री सत्यजितला ॲसिडिटीचा खूपच त्रास व्हायला लागलेला असतो. आता मात्र त्याला पित्त झालेलं असतं, जळजळत असतं, छातीत कसं तरी होत असतं. पण मग काय करावं, धूमकेतूला उठवावे काय याचा तो विचार करू लागतो. तो मीराकडे बघत असतो, पण मीरा मात्र इथे झोपलेली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करू, धूमकेतूशी बोलू का, उठवू का तिला, मला तर खूपच ॲसिडिटी झाली, खूप वडापाव दाबून खाल्ल्यामुळे त्रास होतोय, सहन नाही झाले मला ते, काय करणार आता मी. त्याच वेळेस तो आपल्या मित्राला कॉल करतो. आता मात्र त्याचा मित्र इथे झोपलेला असतो. तेव्हा तो झोपेतच म्हणू लागतो, अरे सत्यादा किती वाजले, तू किती वाजता फोन केलाय, जरा घड्याळ बघ की. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए झोपेचं जरा बाजूला ठेव, मला इथे ॲसिडिटी झाली. आता मात्र त्याचा मित्र झोपेत असल्यामुळे त्याला वाटतं की सत्यदाला ए सी लावायचा आहे. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतं, अरे सत्यदा एवढं कुठे गरम होतंय ए सी लावायचं, तू एक काम कर, तुझ्या रूममध्ये पंखा असेल ना तो पंखा चालू कर, हो की नाही, म्हणजे तुला ना मस्त हवा लागेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए कानाखाली दिल्यानंतर तुझ्या कानाचे बारा वाजणार आहेत ना, तुला ऐकू कसं येत नाही, एकदा सांगितल्यावर समजत नाही का, मला ॲसिडिटी झाली. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, अरे तुला जर खूपच गरम होत असेल तर तू सगळ्या खिडक्या उघड्या कर आणि मग झोप, आणि प्लीज मलाही झोपू दे, खूप रात्र झाली, मी पण खूप दमलोय ना, चल ठेवतो. तेव्हा सत्य म्हणतो, ए तुला माझ्याशी बोलावंच लागेल आणि मला उत्तर द्यावंच लागेल, नाहीतर उद्या बघतो मी तुझ्याकडे, सोडणार नाही. तेव्हा त्याचा मित्र म्हणू लागतो, नाही नाही सत्यदा काय काम होतं मग नीट सांगणारे, मला समजेल असं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अरे समजत कसं नाही, दुपारी जे दाबून वडापाव खाल्ले ना धूमकेतू समोर, ते आता सहन होत नाहीये, मला खूप ॲसिडिटी झाली, जळजळतंय, मळमळतंय, खरंच खूप त्रास होतोय. आणि तुझी बायको तुला ॲसिडिटी झाल्यानंतर काढा बनवून देतच असेल की नाही, मग तुझ्या बायकोला विचार की तो काढा कसा बनवायचा, मग मी तसा बनवतो की. तेव्हा लगेच त्याचा मित्र म्हणू लागतो, सत्यदा माझी बायको तर इथे नाही आहे, ती माहेराला गेली आणि एवढ्या रात्री जर मी तिला फोन केला तर माझी सासू खूप भडकेल आणि तिला कधीच इकडे पाठवणार नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए तुला काही बायकोबद्दल विचारलं की तुझ्याकडे उत्तर असे हाजीरच असतात हो की नाही? चल फुट, ठेव फोन, असे म्हणून सत्या आता चिडूनच फोन ठेवतो. आता मात्र मीराला जाग आलेली असते. तिला लक्षात येतं की सत्याला ॲसिडिटी झाली, पण ती मुद्दामहून डोळे बंद करून झोपेत असल्याचं नाटक करू लागते. तिला वाटतं की सत्या आत्ता आपल्याशी बोलेल, मग आपल्याशी बोलेल, पण सत्या काही हार मानायला तयारच नसतो. तो काही धूमकेतूला उठवतच नाही, त्याला त्रास होत असतो. आता तो कॉटवरती झोपतो, पण मात्र त्याला काही जमेनासं झालेलं असतं. तेव्हा लगेच आता तो मीराकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतूला उठवू का, सांगू का मला खूप ॲसिडिटी झाली, कसं बोलू तिच्याशी? त्याच वेळेस त्याला आठवतं की नाही नाही, धूमकेतूने मला फसवलं, मी तिच्याशी नाही बोलणार म्हणजे नाही. तेवढ्यात आता तो उठून लगेच तांब्यात जे पाणी असतं ते पाणी पितो. आता मात्र मीरा त्याच्याकडे बघत असते, पण तो मीराशी एकही शब्द बोलायला तयार नसतो. तेव्हा लगेच आता सत्या पुन्हा कॉटवरती झोपण्याचं नाटक करू लागतो, पण काही त्याला जमतच नाही. मीरा आता उठते आणि पटकन तांब्या भरून घेऊन किचनमध्ये जाते आणि आता त्याच्यासाठी काढा बनवत असते. आता मात्र सत्यजित हे सगळं बघत असतो. धूमकेतू बाहेर गेली, नेमकं कशासाठी गेली असेल? त्याच वेळेस किचनमध्ये आता आवळ्याचा सरबत बनवत असताना सुधाकर भाऊ येतात. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा, एवढ्या रात्री काय करतेस तू? अगं काय चालू आहे नेमकं हे सगळं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय नाही बाबा, यांच्यासाठी ना आवळ्याचं सरबत बनवत होते. मग लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, पण अगं एवढ्या रात्री सरबत? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो बाबा, यांना ना खूप ॲसिडिटी झाली, पण माझ्याकडनं काही घ्यायचं नाही, माझ्याशी बोलायचं नाही ठरवलं आहे ना, त्यामुळे मी हे सरबत बनवलं आहे, पण हे तुम्ही नेऊन द्या. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मीरा, अगं तूच दे ना, तू बनवलं आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही बाबा, ते घेणार नाही, त्यांना खरंच खूप त्रास होतोय, प्लीज द्या ना तुम्ही. आता मात्र लगेच मीरा सुधाकर भाऊंच्या हाती तो ग्लास सोपावते. त्याच वेळेस सत्या येतो. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, अरे बाप, काय करायलाय तू? तेव्हा लगेच मीरा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अरे सत्यजित, मला ॲसिडिटी झाली होती ना, म्हणून मी हे सरबत घेतो. तेव्हा सत्यजित म्हणू लागतो, अरे बाप, हे सरबत घेतल्याने ॲसिडिटी गायब होती. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो तुला घ्यायचं आहे का? तेव्हा सत्या पटकन ते सरबत पिऊ लागतो. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, कसं वाटलं सत्यजित? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप एकदम भारी वाटायला, खरंच खूप भारी आ. तेव्हा लगेच आता सत्या आपल्या बापाला thank you thank you म्हणू लागतो. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित मला thank you म्हणून उपयोग नाही आहे, कारण हे तुझ्या धूमकेतूने बनवलं आहे ना, त्यामुळे तू तिला thank you म्हण. आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा सुधाकर भाऊ सत्याचा हात हातात घेतात आणि म्हणू लागतात, हे बघ सत्यजित, मी तुला म्हटलं होतं की नाही, नवरा बायकोला एकमेकांची गरज लागतेच आणि त्यामुळेच त्या दोघांचा संसार खुलत असतो. त्यामुळे नवरा बायकोला एकमेकांशी बोलावं लागतं, कधीतरी मनातला राग सोडवावा लागतो, कधीतरी धरावा लागतो. त्यामुळे तू धूमकेतूशी बोल आणि तिच्यावरचा जो राग आहे ना तो सोडून दे, असा हलक्या हाताने सोडून दे, म्हणजे सगळं काही ठीक होईल, असे म्हणून सुधाकर भाऊ निघून जातात. आता सत्याही रूममध्ये येतो तर धूमकेतू झोपलेली असते. आता मात्र सत्या तिच्याकडे बघत असतो तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, thank you म्हणू का धूमकेतूला, बोलू का मी तिच्याशी पहिल्याबरोबर सारखंच, देव का मनातील सगळा राग सोडून काय करू, असा तो विचार करत असतो. त्याच वेळेस त्याला सुजित कुमारचं बोलणं आठवतं, तुझ्या बायकोला समद काही ठाव आहे, तिला माहिती आहे मीच तुला अडकवलं या सगळ्यात. आता मात्र सत्याला खूपच राग येतो तेव्हा तो मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही धूमकेतू, तू माझ्यापासून हे लपवून खूप मोठी चूक केली, मी आयुष्यभर कधीही तुला माफ करणार नाही, कारण जेव्हा केव्हा मी तुझा चेहरा बघतो ना तेव्हा मला त्या सुजित कुमारचं बोलणं आठवतं, त्यामुळे मी तुला माफ करूच शकत नाही, असे म्हणून सत्या आता इथे झोपून घेतो. आता मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी मीरा सुधाकर भाऊंना चहा आणून देते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, खरंच मीरा तुझ्या हातचा चहा पिणं ना म्हणजे खूपच भारी. आता मात्र मीरा टेन्शनमध्ये असते तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय झालं मीरा, तुझ्या नवऱ्याचं म्हणजे सत्यजितचं टेन्शन घेते का? सत्यजित हा खूप साधा माणूस नाही, डेंजर प्राण्यासारखा आहे तो, एकदा का राग धरून बसला की सोडत नाही त्याचा राग. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो ना बाबा, आता किती दिवस झाले घरात माझ्याकडे बघत नाही, आता तर त्यांना माझा आवाजसुद्धा ऐकायला आवडत नाही, सारखे माझ्यापासून लांब राहतात आणि कानात काहीतरी घालून बसतात, काय करावं काही सुचतच नाही आहे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं मग मीरा तू एक काम कर, जर त्याला घरात तुझ्याशी बोलायचं नसेल तर तू बाहेर जाऊन बोल, तो बाहेर भेटेलच की, तसाही तो बाहेरच असतो ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो बाबा मी बाहेर भेटू शकते, पण कुठे भेटायचं काय करायचं काही समजतच नाही आहे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं सत्यजितच्या जागा तुला माहिती आहे ना, मग तिथे जा आणि पुढे काय करायचं हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बाबा मी करते, जे काय करायचं आहे ना ते करते आणि त्यांना बरोबर मनवतेच की नाही ते बघा. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे मीराने आता सत्याचा चांगला पिच्छा पुरवलेला असतो. आता मात्र सत्या आंघोळीसाठी बाथरूममध्ये जातो, पण मीराने बाथरूममध्ये त्याचा टॉवेल ठेवलेलाच नसतो. आता मात्र सत्या जोरजोरात ओरडू लागतो. त्याच वेळेस सुधाकर भाऊ आणि मीरा येतात. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अरे बाप वाचव, मला टॉवेल हवाय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय, अरे मग तुझ्या बायकोकडनं घे टॉवेल, मला कशाला मागतोय. आता मात्र सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. आता तो धूमकेतूशी बोलणार काही आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे निरूपा मात्र मीरावरती खूपच भडकलेली असते. तेव्हा ती मीराला म्हणू लागते, काय गं फुलवाली, हे बघ ह्या बरण्या हे डबे सगळे कोणी मोकळे केले, तू स्वयंपाक बनवते ना. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई सामान संपतच आलं होतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ते काय बी मला ठावं नाही, आत्ताच्या आत्ता तुझ्या नवऱ्याकडे जा आणि घरात सामान भरायचे म्हणून पैसे घेऊन ये. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण सासूबाई आत्ता तर ते माझ्याशी बोलतच नाहीये, मी कसे पैसे मागू त्यांच्याकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ते मला काय बी ठावं नाही, तुला आत्ताच्या आत्ता पैसे तुझ्या नवऱ्याकडनं आणावंच लागेल. आता मात्र मीरा सत्याशी कसे भांडण मिटवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.